नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे आणि आपल्याला त्याच्यावरती डिझाईन बनवायचं आहे. त्याच्यामुळं मी गळा रुंदी जी आहे दोन इंच घेतलेली आहे. खालच्या साईडनं मी अडीच इंच घेतलं आणि गळा उंची जी आहे ती साडेदहा इंच आहे. असा चौकोन करून घ्यायचा. आता चौकोन केल्यानंतर गळ्याचा जो आकार द्यायचा असा पंचकोनीमध्ये आकार देते मी त्याला. हे असा पंचकोनी आकार दिला आणि ते कट करून घ्यायचं. मी अस्तरवरती कट केला आहे हा गळा, म्हणजे कॅनव्हास न वापरता का करणार आहे डिझाईन. हे अशा आकारामध्ये घेतला आहे मी पंचकोनी. आणि आता हा जो आहे हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे, त्याच्यावरती असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा, कारण कुठं खालीवर पण नाही झालं पाहिजे, त्याची पण आपण काळजी घ्यायची. नंतर मग अशा पिना लावून घ्यायच्या साईडना की जेणेकरून की कपडा सरकला गेला नाही पाहिजे. आपण खालच्या साईडनं जो आहे तो ब्लाऊज पीसचा कपडा ठेवला, वरच्या साईडनं अस्तर ठेवलेला आहे, कारण आपल्याला अस्तर पलटी करून मध्ये घ्यायचं आहे, त्याच्यामुळं अस्तर वरच्या साईडनं ठेवायचं. जेव्हा आपल्याला अस्तर पलटी करून घ्यायचं असतं तेव्हा अस्तर वरच्या साईडनं ठेवायचं. तर याच्यावरतून अशी टीप मारून घ्यायची बघा. कुठेही खालीवर झालं नाही पाहिजे, सरकला गेला नाही पाहिजे कपडा, याची पण काळजी घ्यायची. नंतर ह्या ज्या आपण लावलेल्या पिना होत्या त्या पिना काढून घ्यायच्या आणि मधला जो कपडा आहे तो कपडा कट करून घ्यायचा. आणि आता याला अशी क्रॉसमध्ये अशी कट मारायची कैचीना, की शिलाईला पण बघायचं, शिलाईकडं कट गेला नाही पाहिजे, नाहीतर मग कपडा कट होतो. असे कट मारले ना तर म्हणजे आपल्याला अस्तर जेव्हा मध्ये फोल्ड करायचं असतं तेव्हा म्हणजे पटकन फोल्ड होतं आणि जे आपले जे कॉर्नर वगैरे असतात डिझाईनचे ते व्यवस्थित बाहेर येतात. हे बघा, आता वरतून काय करायचं, वरतून त्याला एक दापटीप मारून घ्यायची. व्यवस्थित त्याचे कॉर्नर वगैरे व्यवस्थित असे बाहेर काढायचे. आपल्याकडून नाही निघाले तर मग असं कैचीच्या टोकाने वगैरे असे बाहेर काढायचे, पण लागून नाही द्यायची कैची त्याला. आणि वरतून दापटीप टाकताना पण अशी कुठं झोळ वगैरे आडी वगैरे नाही पडली पाहिजे.
आता लगेच आपण जॉईंट पण करून घ्यायचा, अस्तर प अस्तर आणि ह्या ब्लाऊज पीसचा कपडा पण लगेच जॉईंट करून घ्यायचा. सगळ्या साईडनं अशी टिपा मारून घ्यायच्या. याच्यात पण कुठं झोळ नाही आला पाहिजे, असं व्यवस्थित हे प पकडूनच हे करायचं. आता असा अस्तर कट केल्यानंतर जे एक्स्ट्रा कपडा आहे तो कपडा कट करून टाकायचा. नंतर बरोबर असं डिझाईन बरोबर हे करून बघायचं, मध्ये बरोबर आहे का, डिझाईन एकदम व्यवस्थित आलं आहे का आपलं. आणि जर कपडा कुठं खालीवर असेल तर असा कट करून घ्यायचा. आता पाठीवरचे टक्स मारून घ्यायचे. तर वरती मी शोल्डरचा मध्ये घेतला आणि खाली बरोबर तसे सरळ यांना खाली घेऊन मार्क करून असे टक्स मारून घेतले. आता टक्स मारून घेतल्यानंतर लगेच खालची कमरेची पट्टी असते, ती पट्टी पण लगेच जॉईंट करून घ्यायची, कारण मग ब्लाऊज पूर्ण व्यवस्थित असा फिनिशिंगमध्येच होऊन जातो. अशी पट्टी लावल्यावरती पण त्याच्यावरतून अशी एक दापटीप टाकायची आणि ही पट्टी अशी मध्ये फोल्ड करून घ्यायची बघा. आता ही पट्टी मी अशी मध्ये फोल्ड करून घेतली, कारण मी ह्या ब्लाऊजला हात शिलाई करणार नाही. आता ही पट्टी अशी मध्ये फोल्ड करून घेतलेली आहे आणि वरतून एक परत एक त्याला साईडनं थोडी साईडनं अशी दापटीप टाकायची, फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित येते. हे बघा. आता ह्या डिज आपण जो हा गळा बनवलेला आहे आता याच्यावरती आपण लेस लावून घ्यायची. आता लेस पण गोल्डन कलरचीच आहे, पण अशी समोसा टाईपमध्ये लेस आहे ही. जसा जसा आकार आहे तशी तशी आपण लेस अशी फिरवून घ्यायची. अशी कॉर्नरवरती याच्यावरती एकदम व्यवस्थित असं छोटंसं फोल्ड करून घ्यायचा.
ही लेस डबल लावली तरी पण छान दिसती, पण मी शिंगलच लावणार आहे. आणि अशी वरतून एक अजून एक टिप मारून घ्यायची थोडी साईडनं, जेणेकरून लेस पण छान बसती. एकदम साईडनं अशी कडाना टिप घ्यायची. हे बघा, आकार पण एकदम व्यवस्थित आणि गळा पण किती छान वाटू लागला, एकदम व्यवस्थित वाटू लागला हा गळा. आता आपण याच्यासाठी नॉट पण बनवणार आहोत लगेच. नॉटला पण मी रेडीमेडच घेतलेली आहे आणि लटकनसाठी हा कपडा घेतला आहे, चार चार इंच आहे हा कपडा. आणि याचे लटकन बनवून घ्यायचे असे. हे बघा, दोन्ही पण असे लटकन बनवून झालेले आहे. आता ते लटकन पण जॉईंट करून घ्यायचे, कारण वरतून शोल्डरपासून खाली तीन इंच घ्यायचं, तीन इंचावरती लटकन लावायचे. बऱ्याच वेळेस आपल्याला समजत नाही की लटकन कुठं लावायचे, तर वरतून खाली तीन इंच घ्यायचं, तीन इंचावरती लटकन लावायचे. हे बघा, आपले ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे डिझाईन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? धन्यवाद.